नमस्कार, shubhvlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आज आपण चवळीची जी पालेभाजी असते त्याची आपण भाजी बनवणार आहोत. तर इथे मी एक जोडी चवळीची भाजी घेतलेली आहे, ती पूर्णपणे साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आणि इथे आता आपण 5-6 लसूण सोलून घेतलेले आहे, 5-6 कुड्या. तर ते आपण लसूण ठेचून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये कांदा किंवा हिरवी मिरची कट करून टाकायची असेल किंवा वाटून तरी देखील चालेल, परंतु मी याच्यामध्ये काही टाकत नाही. कांदा टाकायचा असेल तर तुम्ही कांदा देखील टाकू शकता, परंतु मी याच्यामध्ये कांदा टाकलेला नाही. तर इथे आपण तेल घातलेलं आहे 1 चमचा, त्याच्यामध्ये छोटं चिमूटभर जिरी घातलेली आहे. त्याच्यामध्ये जो आपण लसूण ठेचून घेतलेला आहे तो आपण लसूण घातलेला आहे. आणि आता आपण ही फोडणी कमी गॅसवरती चांगली परतून घेऊया. आता आपली ही फोडणी परतून झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण घालूया जी आपली भाजी आहे ती स्वच्छ धुतलेली पाण्याने, तर ती भाजी आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि चांगल्या प्रकारे सगळी फोडणी आणि भाजी मिक्स करून घेऊया. तर आता इथे आपली कढई जरा थोडीशी छोटी पडते, त्याच्यामुळे भाजी पूर्ण वरती आलेली होती, परंतु भाजी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये पाणी तयार झालं की भाजी एकदम पूर्ण कमी होऊन जाते. तर इथे बघा आपली भाजी कमी झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आता घालूया आपण थोडंसं चवीपुरतं मीठ. आता मीठ घालून झाल्यानंतर आपण त्याच्यावर परत एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया अशा प्रकारे. तर आता आपण त्याला कमी गॅसवरतीच आपण ठेवून देणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण भाजीला कमी गॅसवरती ठेवून देऊया. तर इथे बघा आपल्या भाजीला पूर्णपणे पाणी सुटलेलं आहे खाली. तर आता ते पाणी आटेपर्यंत ही भाजी पटकन शिजली जाते. ते पाणी आटेपर्यंत फक्त आपल्याला गॅस चालू ठेवावा लागतो. आता आपलं पाणी पूर्णपणे आटून झालेलं आहे, आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी आपण भाकरीबरोबर खाल्ली तर खूप छान लागते, नक्की करून बघा. धन्यवाद.